मित्रो नमस्कार. मला ठाऊक आहे आमच्या बऱ्याचशा प्रेक्षकांना संजय राजाराम राऊत हे नाव किंवा हा विषय आवडतच नाही, पण हा माणूस अव्याहतपणे म्हणजे मागच्या किमान 3.5-4 वर्षांपासून दररोज सकाळ सकाळी भोंगा वाजवतो, दररोज बोलतो. महाराष्ट्रच काय तर देशभरातल्या TV चॅनल्सवरून ते लाईव्ह दाखवलं जातं. प्रत्येक चॅनलचे प्रतिनिधी हातात बूम घेऊन त्यांना गल्लीपासून दिल्लीपर्यंतचे कुठलेही प्रश्न विचारतात, कुठल्याही विषयावर त्यांना बोलायला लावतात. सामनाच्या अग्रलेखांवर दिवसभर ब्रेकिंग न्यूज चालवल्या जातात. आता तर त्यांनी आपल्या 103 दिवसांच्या जेलयात्रेवर पुस्तक लिहिलंय, जे फक्त आणि फक्त केंद्रातल्या भाजप नेत्यांवर, विशेषतः अमित शहांवर टीका करण्यासाठी, राज्यातल्या eknath shinde च्या शिवसेनेवर टीका करण्यासाठी याच कर्तव्याने प्रेरित होत लिहिलेलं आहे असं वरकरणी तरी दिसतंय. पण त्या पुस्तकाचीही बरीच चर्चा बाजारात होताना दिसते. म्हणजे संजय राऊत हा दुर्लक्षण्यासारखा विषय नाही हे लक्षात घ्या आधी. मी हे का म्हणतोय तर मित्रांनो समजून घ्या, संजय राऊत हा राजकीय नेता नाही की लोकनेताही नाही. त्यांच्याच भाषेत सांगायचं झालं तर संजय राऊत काय राजकीय नेता आहे, पण त्यांची वैचित्र्यपूर्ण उपस्थिती, चमत्कारिक वावर हा त्यांची दखल घ्यायला भाग पाडतो. संजय राऊत हे नेता कम फिल्मी जास्त आहेत. आपणच सेंटर ऑफ अट्रॅक्शन असावं हा जुना रोग जो sharad pawar आंना जडला होता, म्हणजे आहे त्यांना अजून तो रोग, त्या रोगाची संसर्गानं संजय राऊतांना लागण झालेली आहे. त्यामुळे ते लाईमलाईटमध्ये राहण्यासाठी काय काय करत असतात, आता त्यावर दुर्लक्ष करून पुढे चला, त्यांच्यावर बोलू नका असं आमचे प्रेक्षक सतत आम्हाला सांगत असतात. आता कालच्या माझ्या व्हिडिओखाली एक कमेंट तर अशी आली आहे की त्या राऊतवर नका व्हिडिओ बनवू, बोर होतं, तुम्हाला वेळ जात नसेल तर 90 मारून झोपा. आता यांचं नेमकं नाव तिथे लिहिलेलं नाही आहे, वेगळंच काहीतरी आहे. पण मला आमच्या अशा प्रेक्षकांना सांगायचं आहे की राऊतांसारखे लोक जे लोकनेता नाही आहेत, राजकीय नेताही नाही आहेत, पण त्यांना मीडिया मॅनेजमेंट जमते आणि ते फुटेज खाऊन जातात. तो भाग अलाहिदा, पण हे वाचाळवीर जे बोलतात ना ते व्हायरल होत असतं. आणि जर या व्हायरल वाणीतून माझ्या देवदेश धर्माप्रती काही वेडंवाकडं बाहेर पडत असेल तर त्याला काउंटर केलंच पाहिजे. म्हातारी मेल्याचं कोणालाच वाईट वाटत नाही हो, पण काळालाही सोकावू देणं योग्य नाही ना. त्यामुळे 90-60 मारून पडणारे लोक वेगळे आणि आमच्यासारखे लष्कराच्या भाकऱ्या भाजणारे वेगळे, हे आधी लक्षात घ्या. आता कालच्या नरकातल्या गटारात जे काही चाललं होतं त्या ठिकाणी भारतीय सैनिकांच्या देशसेवेला, बलिदानाला राऊत नाटक म्हणून गेलेत हे उघड झालं.
कारगिल, उरी, पुलवामा या सगळ्याच लढाया राऊत अँड उबाठा गँगला नाटक नौटंकी वाटत आलेल्या आहेत. हे लोक सातत्यानं सरकारच्या निर्णयासोबतच लष्कराच्या, सैन्याच्या बलिदानाला देखील बोगस ठरवत आलेले आहेत. कालच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात देखील पुस्तकाबद्दल बोलायचं सोडून शिंदे, अमित शाह, गद्दार यावरच या मंडळींची गाडी अडकली होती. तर गंमत बघा, भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं होतं, प्रत्येक भारतीय चिंतेत होता की सीमेवर काय होतंय, तिथल्या भारतीयांवर होणारे बॉम्ब हल्ले, त्यांच्या घरांवर, मंदिरांवर, गुरुद्वारांवर पडणारी मिसाईल्स कित्येक निष्पाप नागरिकांचे प्राण घेत होते. पण हे जे काय चाललं होतं ते नाटक होतं आणि हे नाटक सोमवारपर्यंत चालेल, नंतर कुणीतरी मध्यस्थी करेल आणि नाटक थांबवलं जाईल, हे वाक्य संजय राजाराम राऊत नावाचा एक भारतीय करतो याचं मला आश्चर्य नाही वाटलं. कारण हे राहतात भारतात, पण यांची धोरणं, यांची वागणूक, यांची विधानं ही पाकिस्तान धार्जिणी आहेत. तर म्हणून तर त्या मुनीरनं या राऊतांसारख्या आणखी डझनभर लवंड्यांची विधानं एकत्र करून त्याची व्हिडिओ क्लिप बनवून ती जगभरात प्रसिद्ध केली होती की बघा, भारतच स्वतःवर हल्ला करून घेतं आणि त्यात पाकिस्तानला अडकवतं.
On the basis of which we are sitting over here, and from the night of the 6th, 7th May, you are seeing this blatant aggression that has taken place from India. What is the reality of that? Please run the first clip.
10 lakh से ज्यादा यहाँ पर आर्मी है। अगर यहाँ पर पोस्ट कोई शेयर करेगा ना, उसको रात में ही उठा लेते, रात में ही उठा लेंगे। अगर कोई पोस्ट गलत करेगा कोई शेयर, अगर यहाँ पर इतना फौज है वो क्या करे, वो जख मारे।
पहलगाम की जिम्मेदारी किसकी है? जिम्मेदारी तो सरकार ने लेनी चाहिए। पहलगाम की जिम्मेदारी, 27 लोगों की जान गई, वहां पे सिक्योरिटी क्यों नहीं थी, क्यों निकाली गई? तो तुम्हारा इंटेलिजेंस क्या कर रहा था? वो फेल्योर नहीं है, ये सरकार का फेल्योर नहीं है।
अगर 7 लाख से 12 लाख के आसपास यहाँ सिक्योरिटी फोर्सेस है, उसके बावजूद इनको ये पता नहीं intelligence failure.
3 tier security रहते हुए भी एक ऐसा लैप्स हुआ तो ये सिक्योरिटी
कोई इंटेलिजेंस फेलियर नहीं था, इंटेलिजेंस इनपुट्स होने के बावजूद अटैक हो गया।
ये जो एक घटना घटी है, इससे लाभ किसको हो रहा है? कहाँ ढूंढते फिरोगे भाई?
हमारे घर में कोई घटना होती है तो हम सबसे पहले किसको पकड़ेंगे? सबसे पहले तो चौकीदार को पकड़ेंगे ना कि तुम कहाँ थे, क्यों ये घटना हो गई तुम्हारे घर।
देश में अब तक के सारे बड़े आतंकी हमले भाजपा की सरकार में हुए हैं और भाजपा की सरकार आते ही देश और देशवासी सभी खतरे में आ जाते हैं।
हा कांगावा आहे भारताचा. आता संजय राऊतांना जेलमध्ये संडासच्या लाईनीत झालेली मारहाण, जी एका वर्तमानपत्रात बातमी म्हणून छापून आलेली आहे, स्क्रीनवर दाखवतोय, ती एक गोष्ट मनाला लावून घेत राऊतांनी त्या संडासच्या लाईनीवर पुस्तक लिहावं आणि त्याचं प्रकाशन ज्या तारखेला आहे त्या तारखेवर युद्धाचे ढग दाटलेले आहेत, मळब दाटलेलं असताना त्या युद्धाला नाटक म्हणून भारतीय सैन्याची, भारतीय सैनिकांच्या रक्तलांछित बलिदानाची किंमत करावी.
काय म्हणायचं याला? तर नेमकं काय बोललेत लवंडे? म्हणजे लवंडे नाही म्हणालेत, पण त्यांचे जे प्रकाशक आहेत ना, त्या प्रकाशकांनी तो किस्सा सांगितलाय, तो ऐका.
आणि युद्ध आल्यानंतर शुक्रवारी मी जरा दचकलो, म्हणलं युद्ध आलं, कार्यक्रम चालतो की नाही, कारण की देशप्रेमाने सगळा देश पेटला होता. मी म्हणलं साहेब आपण कार्यक्रम पोस्टपोन करू. रात्री फोन केला 11, म्हणलं साहेब पोस्टपोन करू, जूनमध्ये कार्यक्रम. साहेब म्हणले नाही नाही, हे सोमवारपर्यंतचं नाटक आहे, म्हणले आपला कार्यक्रम वेळ झाला.
ऐकलं तर बरं, देशासाठी बलिदान देणाऱ्या सैनिकांच्या हौतात्म्याची जो नाटक म्हणून संभावना करतो त्याला देशद्रोहीच म्हणायचं ना. अशा देशद्रोह्यांना नागडं करण्यासाठी या फाटक्या तोंडाच्या लोकांवर आम्हाला बोलावं लागतं. 90 मारून हे लोक बोलतात, तोंडाला येईल ते बरळतात, पण यांना उलटं कोणी काउंटर नाही केलं ना, याचा बबरा नाही झाला ना, तर बोंबाबोंब नाही झाली ना, तर हे भडभुंजे भारतीय मानचिन्ह पायदळी तुडवतील, धर्म बुडवतील, भारताच्या सन्मानाला बट्टा लावतील. तेव्हा यांच्यावर लक्ष ठेवणं आणि यांच्या विरोधात समाजमन जागृत करणं हे आमचं काम आहे. 90 मारून झोपणं नव्हे. sanjay raut ही एक व्यक्ती नसून ती प्रवृत्ती आहे. एका देशविरोधी, धर्मविरोधी विचार प्रवाहाचे ते प्रतिनिधी आहेत. त्यामुळे देशहित, देश सन्मान महत्त्वाचा जर वाटत असेल आपल्याला, तिथं यांना रोखलं पाहिजे. राऊत हे समाज आणि समाजाच्या चौकटी पार करून अनाचार करणारं एक प्रतिकात्मक व्यक्तिमत्व आहे, जे काही काळ आपली मानसकन्या असं ज्या जिला म्हणायचे त्या स्वप्ना पाटकरसारख्या महिलेला आई बहिणीवरून शिवीगाळ करतो, अर्वाच्य अश्लील भाषा वापरतो. आणि ही जी काही प्रवृत्ती आहे ती स्वतःला मैं तो नंगा इंसान हूं, मी नागडा माणूस आहे असं म्हणून घेतो, त्या प्रवृत्तीला उघडं पाडण्यासाठी बोलावं लागतं. तेव्हा मी बोलत राहणार. 90 मारून झोपायची वेळ लवकरच राऊतांवर येणार आहे हे निश्चित, कारण त्यांनी देशाचा सैन्य दलाचा सीमेवर रक्त सांडणाऱ्या सैनिकांचा अपमान केलाय. माझ्या बोलण्यातला गर्भितार्थ जर समजला असेल तर उत्तम. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.